आपण आलेलो आहोत पाथर्डी तालुक्याच्या आठवडे बाजारमध्ये. आपण या ठिकाणी अ, बऱ्याचशा मंडळीला भेटणार आहोत. पाहूया अ, जनतेच्या मनातील आमदार कोण आहे किंवा अ, शेवगाव पाथर्डी मतदारसंघामध्ये नेमकं कुणाचं वारं सुरू आहे, काय कल आहे जनतेचा, पाहूया. लाडक्या बहिणीची जी योजना मिळते तुम्हाला ताई, त्याबद्दल अ, आपण खुश आहात?
हो, खुश.
काय काय वाटतं तुम्हाला, आणखी सरकारने आणखी काय केलं पाहिजे?
भरपूर केलं सरकारने आमच्यासाठी. आधी चालू झालं काय म्हणा करतो आमच्यासाठी. बाकी सरकारने तेलाचे याचे भाव वाढे, शेंगदाण्याचे भाव वाढे, भाजीपाला भाव आहेत का? गिऱ्हाईक किती भाव करताय, दुकानात करताय का? खरं आहे का खोटं आहे? मग ते शेत पाहिजे त्यांना बी काय चाललंय ते बाजार.
शेतीमालाला भाव वाढ-
हा, मग शेतकऱ्याची दोन रुपयाची आशा आहे का नाही? कशासाठी करतो शेतकरी?
ताईचं म्हणणं आहे की लाडक्या बहिणींचा लाभ तर मिळतोय, परंतु शेतीमालाला देखील भाव मिळणं आवश्यक आहे.
शेतकऱ्याच्या हिताचं सरकार यायला पाहिजे. आणि शेतकऱ्याचा जरी आपण विचार करून जरी समजा शे- जे निवडून येईल त्यांनी का आतापर्यंत शेतकऱ्याचा विचारच नाही केलेला. त्याच्यामुळं शेतकरी फक्त पंधराशे रुपये लाडक्या बहिणीला म, देऊन काय तेवढंच काय परपंच भागत नाही. तर मला वाटतं शेतीमालाला भाव द्यायला पाहिजे, त्यावेळेस मी शेतकऱ्याचं जीवन थोडंसं व्यवस्थित होईल असं मला वाटतं.
शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवणारा असा उमेदवार पाहिजे जेणेकरून शेतीमालाला चांगल्यापैकी भाव मिळेल, असं जनतेचं मत आहे. पाथर्डी तालुक्यामध्ये सध्या जे विधानसभा निवडणूक जे वार आहे, तुम्हाला काय वाटतं की पाथर्डी तालुक्यामध्ये अ, कुणाचं वार आहे?
महाराजपणाचं असं तसं काय, पण काकाला मतदान करायला पाहिजे, एक वेळ तरी चान्स द्यायला पाहिजे त्या माणसाला. मस्त लोक म्हणते त्यांचं काय काम आहे इकडं, पण काम नाही केल्यानंतर विचारू ना त्यांना, कधी सत्तेतच बसलो नाही ना आम्ही. एक वेळ त्यांना सत्तेत बसू, काकालाच मतदान करणार आम्ही.
अ, एक व्यावसायिक म्हणून, एक व्यापारी म्हणून अ, आपल्या कोणकोणत्या अपेक्षा असणार आहेत जे कोणी सरकार?
होणार आहे हो, अपक्ष कोण, प्रत्येकाला जनतेचा अपक्ष करावा लागेल. फक्त हक्काचा माणूस लागतो, सर्वसामान्याला न्याय भेटणारा, गाडीतून खाली उतरून दोन शब्द मतदाराला बोलणारा असाच माणूस लागतो ना आम्हाला. पण काका हे आमच्यासाठी करणारच.
ताई, अ, सध्या विधानसभेच्या या रिंगणामध्ये अ, शेवगाव पाथर्डी मतदारसंघामध्ये अनेक उमेदवार रिंगणामध्ये आहेत आणि अ, बऱ्याचशा अ, जनतेचं असं म्हणणं आहे की स्वतः ते गोंधळून गेले आहेत की नेमकं मतदान करायचं कुणाला, परंतु एकंदरीत सर्व परिस्थिती पाहता अ, तुमचं काय मत आहे या विधानसभेच्या निवडणुकीबाबत?
एकंदरीत मत पाहता मला तरी असं वाटतं की प्रत्येक नागरिकाने विकास कामांकडे पाहून मत दिलं पाहिजे. कारण दहा वर्षापूर्वीची जर पाथर्डी पाहिली तर तिथे रस्ते नव्हते.
आपलं जर आज जर आपण पोलीस स्टेशन पाहिलं तर ते पोलीस स्टेशन अत्यंत वाईट अवस्थेत होतं. जे आपलं बस स्टँड आहे ते सुद्धा अत्यंत वाईट अवस्थेत होतं. भूमिगत गटारी नव्हत्या. त्यानंतर वेगवेगळी जी मंदिर आहेत तिथला विकास झालेला नव्हता, आरोग्य केंद्रांचा विकास झालेला नव्हता. आणि जेव्हापासून दोन हजार याच्यामध्ये एकोणीस मध्ये कोरोना आला, तो जो काळ आहे तो महाविकास आघाडीकडे होता अडीच वर्ष. त्या अडीच वर्षात कोणत्याही प्रकारची कामं झाली नाही. परंतु नंतरच्या अडीच वर्षात जेव्हा एकनाथ साहेब शिंदे आले, त्यानंतर देवेंद्र फडणवीस साहेब आले, अजितदादा आले, यांच्या माध्यमातून या पाथर्डी शेवगाव मतदारसंघामध्ये मोनिकाताई राजळे या विद्यमान त्यावेळेस आमदार होत्या, त्यांनी खूप कामं केलेली आहेत. त्यांची जी कामं आहेत ती मोठ्या प्रमाणात अगदी खेड्यापाड्यात पोहोचलेली आहेत. त्यांनी कोणत्याही प्रकारे लहान मोठा असा भेदभाव न करता, छोटं गाव मोठं गाव शहर असा कोणताही प्रकार भेदभाव न करता सगळ्यांना चांगल्या पद्धतीने निधी दिलेला आहे, चांगल्या पद्धतीने विकास कामं झालेली आहेत. म्हणून हा यावेळेस प्रत्येक मतदाराने विचार करावा आणि विकास कामांकडे पाहून मतदान करावं.
एक शेतकरी म्हणून सरकारकडे तुमच्या अं, काय अपेक्षा आहे?
अपेक्षा भरपूर आहे त्या मानाने, भरपूर दिलं त्यामुळे शेतकऱ्याला अनुदान दिलं, पीक विमा दिला, मुख्यमंत्री चालू आहे, पंतप्रधान चालू आहे, द्यायचं चालू अजून किती भरपूर दिलं त्या मानाने.
अं, गेल्या दहा वर्षाच्या महायुतीच्या सत्तेमध्ये अं, जे काही विकास कामे झाली याबद्दल तुम्ही अं, खुश आहात?
नाही, भरपूर विकास कामं भरपूर केले त्यांनी.
क्या वहिनी इकडे मी? ताई, तुम्हाला काय बोलायचं?
हे झालं ना, भाव वाढले ना वेगळे, तेलाचे भाव वाढले, मालाचे, त्यांच्या मालाचे भाव वाढले, पण आमच्या मालाचे नाही वाढले.
म्हणजे ताईचं म्हणणं आहे की लाडके बहिणीचे पैसे मिळालेत, परंतु बाकीचे जे काही वस्तू आहेत अं, त्यांचे भाव वाढले, म्हणजे तेलाचे वगैरे जे काही भाव आहेत ते वाढले. आणखी काय वाटतं तुम्हाला ताई, म्हणजे जे आता नवीन जे काही सरकार निवडून येईल तर त्याबद्दल तुमच्या काय अपेक्षा असणार?
सरकार निवडून आले तरी त्यांनी आमच्या कापसाला त्याला भाव द्यावा, कांद्याला भाव द्यावा.
या ठिकाणी लाडक्या बहिणीचं सुद्धा म्हणणं आहे की तुम्ही लाडकी बहीण योजना आमच्यासाठी सुरू केलेली आहे, परंतु आमच्या शेतीमालाला भाव देणं हे अत्यंत महत्वाचं आहे. आता शेवगाव पाथर्डी अं, या मतदारसंघामध्ये अनेक उमेदवार अं, विधानसभेच्या रिंगणामध्ये आहे, तर अं, कोणत्या पक्षाने किती कामं केलेत हा मुद्दा बाजूला सारून सध्याच्या परिस्थितीमध्ये ही जी निवडणूक लढत आहे तर आपल्या यावर काय मत?
आपलं मत काय आता आता जसं होईल तसं.
एक शेतकरी म्हणून एक शेतकरी म्हणून तुमच्या काय समस्या आहे किंवा कोणतं सरकार तुमच्या समस्या सोडू शकतं चांगल्या प्रकारे, असं काय वाटतं?
ते बरोबर आहे, पण ते आता अजून काय आता तीस तीस वर्ष झाले, कोणी काय बुचकं काढून घेतील नाही. रोड बी नाही जायला, गाड्या नाही जायला. हा.
लाडक्या बहिणींना विचारूया, लाडक्या बहिणींना काय मत आहे? लाडक्या बहिणींना
लाडक्या बहिणीने दिलं ना आम्हाला, आता तर बंद केला.
आपली आता सध्याच्या आपलं काय म्हणणं आहे नेमकं? सरकारकडून कोणती अपेक्षा आहे आपल्या सध्या?
देऊ जे आम्हाला दिलं त्याला.
सध्या काय वाटतं तुम्हाला इकडलं वातावरण?
बरं वाटतं.
बरं काका, अ, सध्या जे उमेदवार रिंगणामध्ये उभे आहेत, तर एकंदरीत ही सर्व परिस्थिती पाहता आपल्याला काय वाटतं की पाथर्डी तालुक्यातले जे काही वारा आहे किंवा हवा आहे ती पुन्हा जास्त आहे?
का म्हणायची? हा हा.
मोनिकाताई, वृद्ध मंडळी या ठिकाणी थांबलेली आहे, आपण त्यांना काही प्रश्न विचारूया की अ, तुम्हाला काय वाटतंय सध्या शेवगाव पाथर्डी अ, मतदारसंघामध्ये जे उमेदवार उभे आहेत याविषयी तुमचं काय कल आहे, काय मत, काय वाटतं?
आमचं म्हणजे बा फक्त ते यावं काय तुमच्या शिंगात.
म्हणजे कोणत्या म्हणजे कोणते मुद्दे डोळ्यासमोर धरून तुम्ही अ, ह्या सगळ्या गोष्टी करणार आहेत?
आम्ही म्हातारे सोडून सारे तेच हाणणारे शिंगा. हा.
म्हणजे तुतारी.
हा.
कोण कोण उभं राहिलंय, कोणता उमेदवार उभा राहिला?
त्या ह्यो प्रतापराव ढाकणे.